नमस्कार मित्रांनो, big boss Marathi season 5 या पर्वाचा ग्रँड फिनाले हा 6 ऑक्टोबर म्हणजेच आज पार पडणार आहे आणि याला अवघे काही तासच बाकी आहेत. अशातच या घरातून पुन्हा एक मोठी वाईट बातमी समोर आली आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण त्या अगोदर Marathi Manoranjan TV या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन पुढील अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, या घरात नुकतंच डीपी आणि अंकिता यांच्यामध्ये बातचीत चालू होती. मात्र बोलता बोलता डीपीने असं काही बोलून दिलं की अंकिताला मोठा शॉक बसला आहे. हो मित्रांनो, डीपी दादांनी असं म्हटलं की अंकिता, मी तुझ्या नवऱ्याला जुत्याने मारेन. डीपी दादाच्या तोंडून हे अपशब्द ऐकताच अंकिताला मोठा धक्का बसला आहे आणि ती तिथेच ढसाढसा रडू लागते. तर मित्रांनो, तुमचं याबद्दल काय मत आहे हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.